ग्रामीण भागात रोजगार निर्मितीचा उपक्रम घेत असताना कुठंतरी ह्याला एक खेळ बसण्याचं काम होतंय. सत्तावीस फेब्रुवारी रोजी आदरणीय राज्यपाल महोदय यांना मी माझा मिळालेला युवा शेतकरी पुरस्कार व डिग्री वापस करणार आहे.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत, अकोले बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण बळीराजा सेंद्रिय मॉल आहे या मॉलला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आणि येथील खरं तर ऑर्गॅनिक शेती आणि ते सर्व जे आहे ते ऑर्गॅनिक होतं. एकीकडे विषमुक्त भारत होतोय, सात ते आठ वर्षाच्या मुलाला कॅन्सर होतोय, कारण एकीकडे विषाचं पेरलं जातंय, परंतु यावर सर्वांवर मात करून जो शेती आहे हा शेतकरीच विषमुक्त शेती करू शकतो. असे शेतकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी Rajendra Bharat Patil, Solapuri Vanwala farmer producer company, तालुका माढा, टेंभुर्णी. इथं आम्ही सेंद्रिय शेतीच्या क्लस्टरमध्ये आम्ही काम करतोय. आमचं बावीस गट आत्मविभाग रजिस्ट्रेशन आहेत आणि परंपरागत कृषी विकास योजना सेंद्रिय शेतीचं क्लस्टरच्या माध्यमातून कंपनी स्थापित झालेली आहे, सोलापुरी वानवळ फार्मर प्रोड्युसर कंपनी. आणि त्या कंपनीच्या माध्यमातून आपण विषमुक्त शेती आणि शेतकऱ्यांना विषमुक्त माल उत्पादित केलेला माल प्रक्रिया उद्योग ही माझ्या मुलांनी इथं गुळ निर्मिती, आता गुळ हा महत्त्वाचा घटक आहे, त्या गुळाच्या ह्याच्यावर आपण काम करतोय. महेश आणि विक्री व्यवस्था आमच्या इतर प्रोडक्ट गुळामधनं तयार करून विक्री व्यवस्था विकिन पाटील करतोय. आणि महाराष्ट्र बँकेमध्ये महेशच्या नावावर, जिव्हाळा ॲग्रो इंडस्ट्रीच्या नावावर काय फाईल आमच्या महेशनं दिलेली आहे, ती फाईल महाराष्ट्र बँकेने जे काय बाकीचं नॉर्म आहेत, केंद्र शासनाचं सूक्ष्म अन्न प्रक्रिया केंद्र शासनाचं नॉर्म न बघता एल डी एम साहेब आपलं त्याच्यात जिल्ह्याच्या बॉडीमध्ये आहेत सदस्य म्हणून, एल डी एम साहेबांनी जे काय रिजेक्ट प्रकरण महाराष्ट्र बँकेने केलेलं आहे त्याचं अवलोकन करून एल डी एम साहेबांनी लक्ष घालून त्याच्यात आमच्या कलेक्टर साहेबांनी एल डी एम साहेबांनी ती प्रकरणं मंजूर करावं एवढीच विनंती आहे माझी. त्यामुळे सेंद्रिय शेतीच्या आमच्या माढा तालुक्यामध्ये सेंद्रिय शेतीची एक वाढ चालू आहे, त्याच्यात आणि गती वाढल आणि आम्ही इतर शेतकरी सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात सेंद्रिय शेतकऱ्याचं शेती वाढवून विषमुक्त माल आपण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये विक्री व्यवस्था भक्कम करण्याचा आमची मुलं व इतर शेतकऱ्याला विवेक करत आहेत. त्याला एक प्राधान्य आदरणीय कलेक्टर साहेब आणि राम वाकर्डे साहेबाला एक विनंती आहे माझी की आमचं तेवढं प्रकरणाचं आपण स्वतः लक्ष घालून लवकरात लवकर महेशच्या प्रकरणाचं योग्य तो मार्ग काढून लवकर मंजूर करावं.
आपल्यासोबत त्यांना युवा शेतकरी ज्यांना शासनाचा पुरस्कार पण मिळालेला आहे आणि बळीराजा सेंद्रिय मॉल आहे. दादा, आपल्या मॉलमध्ये काय काय प्रोडक्ट तयार होतात?
नमस्कार सर, आम्ही जिव्हाळा ॲग्रो इंडस्ट्री व बळीराजा ऑर्गॅनिक मॉल या माध्यमातून बळीराजाच्या माध्यमातून आम्ही लाकडी घाणीचे तेल असतील, सेंद्रिय गुळ असेल, विषमुक्त शेतीची चळवळ, जसं आता वडिलांनी सांगितलं की पाचशे सहाशे लोकांना एकत्रित करून ऑर्गॅनिक शेतीच्या माध्यमातून आज आम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम किंवा एक चांगलं काम आम्ही हाती घेऊन चाललेलो आहे.
आणि जिव्हाळा ॲग्रो इंडस्ट्री याचं दोन हजार बावीसच्या डिसेंबरमध्ये आपण प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेच्या माध्यमातून पस्तीस टक्के सबसिडीच्या अनुदानावरती तो प्रकल्प आपण बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये फाईल दिली होती.
हं.
परंतु त्यावेळेसही बँकेनं आता आम्ही तिघंजण जसं वडिलांनी सांगितलं की घरात आम्ही बी एस सी ॲग्रिकल्चर आहे आणि आम्हाला प्रक्रिया उद्योगात एक खूप छान पद्धतीचं काम करायचं आहे आणि शेकडो शेतकऱ्यांना सोबत घेऊन लाखो ग्राहकांना विषमुक्त अन्न कसं देता येईल, कारण आज आपण भारतात बघितलं तर केमिकलच्या आणि धकाधकीच्या जीवनात आपला आरोग्याचा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे आणि ह्यालाच कुठंतरी आपण शेतकरीच हे कुठंतरी बदलू शकतो किंवा शेतकऱ्यातच ती एक जागरूकता कशी घडेल किंवा विषमुक्त शेतीची, या माध्यमातून आम्ही गुळ निर्मिती प्रकल्प सुरू केला बँक ऑफ महाराष्ट्राच्या साहाय्याने.
हं, हं. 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 हं, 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 हं.
परंतु भांडवलाच्या अपुऱ्या अभावामुळं आज आम्ही बँकेला जानेवारी महिन्यामध्ये टर्म लोन्स आणि काही सी सीच्या संदर्भात झोनल ऑफिसर या ठिकाणी घाडगे साहेबांकडे फाईल दिले होते टेंभुर्णी शाखेमधून.
अभावामुळे. हं. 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 हं, हं, हं.
परंतु त्यांनी जी काय रिजेक्शनचे आम्हाला कारणं दिलीत ते आम्हाला ज्ञात होत नाहीत की बाबा नेमकं त्या कुठल्या पद्धतीने त्यांनी फाईल रिजेक्ट केली, तर ते कुठल्या आर बी आयच्या नॉर्म्समध्ये बसतात.
हं. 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 हं.
त्यामुळं आज आम्हाला तीस चाळीस लोकांना रोजगार दिलेला आहे आणि पुढच्या ज्या काय पार्ट्या आहेत त्यांना आम्हाला वर्षभर गुळाचा पुरवठा करावा लागतो.
हं.
त्यासाठी गुळ स्टोरेजसाठी काय आम्हाला स्टॉक रूम्स बनवायचे आहेत, गोडाऊन्स बनवायचे आहेत, लेबरला राहण्यासाठी काय स्क्वॉटर बनवायचे आहेत किंवा बाकीचं पॅक हाऊस एक आम्हाला मशिनरी करायच्या आहेत किंवा आम्ही आता ऑनलाईन पद्धतीने जे गुळ विक्री व्यवस्थेमध्ये काम करतोय तर पुढं पॅकिंग, ब्रँडिंग आणि मार्केटिंगसाठी जे काय भांडवलाची आवश्यकता आहे ह्या बाबतीत आम्ही बँकेला सविस्तर अर्ज दिला होता.
हं. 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 हं, हं. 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 हं.
परंतु तिथल्या अधिकाऱ्यांनी काय जाणीव हेतुपूर्वक किंवा जाणून बुजून किंवा त्यांच्याकडनं दुर्लक्षितपणाने काय जर गोष्टी झाल्या असतील तर माझं आदरणीय एल डी एम साहेब असतील, राम वाकार्डे साहेब आहेत, जिल्हाधिकारी साहेब आदरणीय कुमार आशीर्वाद साहेबांना माझी विनंती आहे की त्यांनी ह्या बाबतीत थोडंसं लक्ष घालून जे काय आमच्या मागण्या आहेत तर आज आमचा जो प्रोजेक्ट आहे या पूर्ण प्रोजेक्टचं तुम्ही व्हॅल्युएशन करा सक्षम अधिकारी नेमून आणि त्या माध्यमातून जे आमचं व्हॅल्युएशन निघेल तर त्या पटीत आम्हाला पुढं ग्रोथ कशी घेता येईल, कारण जवळजवळ एक कोटी प्लस आमचं भांडवल ह्या प्रोजेक्टमध्ये गुंतलेलं आहे आणि बँक आम्हाला आज लोन द्यायचं म्हणलं तर टाळाटाळ करत आहेत.
हं. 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 जाऊ दे ना. बरं. हं.
आणि जे आमचं जर पदर भांडवल जर गुंतवणूक करून आज आम्ही एवढा मोठा प्रोजेक्ट उभा केला असेल आणि एवढं रोजगार दिला आहे आणि पुढं जर आम्हाला वाढ करायची असेल तर साहेब भांडवलाशिवाय कुठल्याच गोष्टी शक्य होत नाही.
हं. बरोबर.
आणि मग त्या माध्यमातून आमचं गेले दीड ते दोन महिने झालं आदरणीय कलेक्टर साहेब असतील, लीड बँक मॅनेजर साहेब आहेत, महाराष्ट्र बँकेचे झोनल ऑफिसर साहेब आहेत, यांच्यासोबत आमचं पत्रव्यवहार आणि सारखं अर्ज चालू आहेत.
हं. हं. हं.
परंतु तिथून आम्हाला ज्या पद्धतीने न्याय मिळत नसल्यामुळे आम्ही आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडे, राज्यपाल साहेबांकडे त्या बाबतीत लक्ष घालण्याचा आणि आम्हाला न्याय देण्याचा एक अर्ज दिलेला आहे.
हं. हं.
आणि मला जो महाराष्ट्र शासनाचा युवा शेतकरी पुरस्कार मिळाला आहे तर मला साहेब मला प्रश्न पडतो की आज आम्हाला महाराष्ट्र शासनाने आमचं जे पूर्ण काम बघून किंवा आज एवढा शिक्षण घेऊन आमच्या आईवडिलांनी आमच्यावर विश्वास ठेवला आहे आणि आज तीस चाळीस लोक आज आमच्यावर विश्वासाने इथं या ठिकाणी काम करतायत, पण अपुऱ्या भांडवलामुळं उद्योग चालवावा कसा हा प्रश्न मला आदरणीय मुख्यमंत्री साहेब, राज्यपाल महोदय आणि कृषी मंत्री साहेब असतील यांना माझा प्रश्न आहे की आम्ही उद्योग कसा चालवावा.
हं. हं.
मी तेरा ज्या फेब्रुवारी रोजी आपल्याला निवेदन दिलेलं आहे की बाबा आम्हाला जर उद्योग चालवायचा नसेल तर आज आमचा आर्थिक बाबतीत आणि मानसिक खच्चीकरण करण्याचा ह्या बँकेच्या माध्यमातून काम होतंय आणि ह्याच्यामुळं आम्ही आमच्या ह्या सर्व केलेल्या कामाला कुठंतरी आम्ही न्याय देऊ शकत नाही. ह्याच्यामुळं आम्ही ठरवलंय की ह्या डिग्र्या बी एस सी ॲग्रीचं शिक्षण घेऊन ही पदवीचं आम्ही काय करू आणि महाराष्ट्र शासनाने दिलेला जो युवा पुरस्कार आहे महाराष्ट्रातील सर्वोच्च कृषी क्षेत्रातील कृषी विभागातील तो युवा शेतकरी पुरस्कार आणि ह्या आमच्या पदवीचं डिग्री हे आम्ही आदरणीय राज्यपाल महोदय असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, कृषी मंत्री साहेब असतील, उद्योगमंत्री साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील यांच्या साक्षीनं आम्ही राज्यपाल महोदय यांना वापस करणार आहे. कारण आम्हाला हा आम्हाला दिलेला पुरस्कार आम्ही आमच्या पदाला न्याय देऊ शकत नाही.
दिलेला पुरस्कार.
तुम्ही इथं येऊन आमचं सर्व व्हॅल्युएशन, आमचा प्रोजेक्ट बघा आणि आदरणीय बँक ऑफ महाराष्ट्राचे साहेब यांना विनंती आहे की तुम्ही स्वतः इथं सक्षम अधिकारी नेमून इथं येऊन बघा. लीड बँक मॅनेजर साहेब असतील, झोनल मॅनेजर साहेब असतील, यांनी आमचं पूर्ण जे आमचं अर्ज तुम्ही दिलेला वाचलाय का नाही मला माहीत नाही, पण ह्या गोष्टीची गांभीर्याने दखल घ्या. कुठंतरी एक ग्रामीण भागातला तरुण, माझ्यासारखे हजारो महाराष्ट्रातील जे सुशिक्षित बेरोजगार मुलं एक उद्योग करायचं स्वप्न घेऊन आज आपल्या कुठंतरी एक आदर्श निर्माण करायचा प्रयत्न करतायत आणि ग्रामीण भागात रोजगार निर्मितीचा उपक्रम घेत असताना कुठंतरी ह्याला एक खेळ बसण्याचं काम होतंय. तर ह्या माध्यमातून तुमच्या एम एस मराठी न्यूजच्या माध्यमातून मला एक तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही ह्याची एक गांभीर्याने दखल घ्या की उद्योग अडचणीत जायचं कारण अपुरं भांडवल आहे. आणि आज आम्ही तीन चार ठिकाणी ऑर्गॅनिक मॉल उभा केलेले आहेत, प्रक्रिया उद्योग केलेला आहे. शेतकरी वडिलांनी जसं सांगितलं की आमचे वडील आदरणीय राजेंद्र पाटील साहेबांनी त्यांच्या सवंगडी असतील ते ऑर्गॅनिक शेतीचे जे आमच्या तालुक्यात चांगलं काम करतायत सगळे मिळून, आणि त्या माध्यमातून आम्ही जो कच्चा माल लागणारा उद्योगातला आहे तो त्यांच्याकडून चांगल्या रेटमध्ये खरेदी करून आज आम्ही विक्री व्यवस्था उभी करतोय. आणि ह्याचंच दखल घेत साहेबांनी आम्हाला जे काय आमची फाईल आहे त्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावा, अन्यथा मी सत्तावीस फेब्रुवारी रोजी आदरणीय राज्यपाल महोदय यांना मी माझा मिळालेला युवा शेतकरी पुरस्कार व डिग्री वापस करणार आहे.
तर खरं तर शेतकऱ्याचा आहे तो जगाचा पोशिंदा म्हटलं जातं आणि शेतकऱ्यावरती वेळ तर खरं येते, कारण जो जो संबंधित बँक आहे त्या बँकेने पण यांची फाईल का रिजेक्ट केली हा पण मोठा प्रश्न आहे. एकीकडे विषमुक्त शेती करत असताना युवा शेतकरी अ, मात्र इथे उद्योगाला चालना देतो. विषमुक्त शेती कशी झाली पाहिजे, अ, जे प्रोडक्ट आहे ते चांगल्या प्रतीचे, आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे यासाठी प्रयत्न करणारा हा युवा शेतकरी. मात्र त्यांनी अ, आ- निर्णय असा घेतलेला आहे की जो अ, महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार आहे आणि ज्याची डिग्री आहे ते मात्र जर त्यांचं जर प- फाईल पूर्ण जर नाही झाली तर तो येणारा पुरस्कार आणि त्यांची जी डिग्री आहे ते परत करणार आहेत. मी कॅमेरामॅनसह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.